नमस्कार, मी वक्ता, सूत्रसंचालक आणि भाषण कौशल्य प्रशिक्षक लक्ष्मण दातखिळे. पाच हजार रुपये गुंतवा आणि एक वर्षाच्या नंतर पन्नास हजार रुपये मिळवा ही जाहिरात जर एखाद्या बँकेनं, पतसंस्थेनं किंवा एखाद्या फायनान्सनं केली तर त्या बँकेच्या बाहेर इतकी प्रचंड गर्दी होईल की त्या बँकेच्याच अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आत बाहेर येण्या जाण्यासाठी सुद्धा मुश्किल होऊन जाईल. माझं हे स्टेटमेंट ऐकल्याच्या नंतर तुम्ही आपसुकच मनातल्या मनात म्हणाल की लोक काय वेडे आहेत का? आधी चौकशी करतील, खात्री पटली तरच गुंतवणूक करतील. परंतु मित्रांनो, वेडी लोकच काय, पण शहाण्यातली शहाणी लोक सुद्धा अशा फसव्या जाहिरातींना, अफवांना बळी पडतात आणि शॉर्टकटच्या मार्गानं कमीत कमी दिवसांत, कमीत कमी कष्टात जास्तीत जास्त पैसा कमावण्याच्या नादात आपले प्रचंड नुकसान करून घेतात. याची सत्यता तुम्हाला तपासायची असेल तर गुगलवरती जाऊन इन्व्हेस्टमेंट स्कॅम किंवा गुंतवणूक घोटाळा असं जरी तुम्ही सर्च ब्राउझरमध्ये टाकलं ना तर शेकडो बातम्या क्षणात तुमच्या समोर दिसायला लागतील. पण जर मी तुम्हाला सांगितलं की पाच हजार रुपये गुंतवून पुढच्या जुलैपर्यंत म्हणजे या सहा महिन्यात तुम्ही पन्नास हजार रुपये कमवू शकता तर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. पण मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की तुम्ही पाच हजार रुपये गुंतवून पन्नास हजारच काय तर एक लाख रुपये सुद्धा कमावू शकता, ते तुमच्या जिद्द, चिकाटी, मेहनत आणि कौशल्याच्या बळावरती. हे कौशल्य आहे सूत्रसंचालन कौशल्य. मित्रांनो, अँकरिंग फील्डचा तुम्ही जिथपर्यंत विचार करताय ना तिथपर्यंत हे अँकरिंग फील्ड मर्यादित नसून प्रचंड व्यापक स्वरूपाचं हे अँकरिंग फील्ड आहे. आपण केवळ मर्यादित क्षेत्रापुरता आणि काही मोजक्या कार्यक्रमांच्या दृष्टीनं ह्या कौशल्याचा विचार करतो, परंतु मोठमोठ्या शहरात कॉर्पोरेट इव्हेंटसाठी प्रोफेशनल अँकरची खूप डिमांड असते, जिथे तुम्ही तुमच्या स्किल बेसवरती एकाच कार्यक्रमाचे दहा हजारापासून अगदी पंचवीस हजार रुपयांपर्यंत चार्ज करू शकता. पण हे अँकरिंग स्किल, हे सूत्रसंचालन कौशल्य आत्मसात करायचं तरी कसं, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर Dnyanamrut अकॅडमीच्या वतीनं येत्या शनिवार दिनांक आठ आणि रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे दोन दिवसीय निवासी सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षण अर्थातच रेसिडेन्शियल अँकरिंग ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित केलेला आहे. यात तुम्हाला वाढदिवस, अभिष्ट चिंतन सोहळा, विवाह सोहळा, विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आयोजित संगीत फंक्शन, भूमिपूजन, उद्घाटन सोहळा, नूतन वास्तूचा किंवा स्मारकाचा अनावरण सोहळा, जयंती, पुण्यतिथी, राजकीय सभा, दशक्रिया विधी, प्रचार सभा, सेवानिवृत्ती समारंभ, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धा, प्रकाशन सोहळा, साहित्य संमेलन, लोकार्पण सोहळा, विविध संस्था व संघटनांच्या वार्षिक सभा, गेट टुगेदर अर्थातच स्नेह मेळावा, संस्थांचे किंवा संघटनांचे रौप्य महोत्सवी समारंभ, अमृत महोत्सवी समारंभ अर्थातच शतकपूर्ती समारंभ, एवढंच काय तर नॅशनल आणि मल्टीनॅशनल कंपन्यांचे कॉर्पोरेट इव्हेंट्स अशा अनेक कार्यक्रमांचे सूत्रसंचालन कसं केलं जातं याबाबत शिकायला भेटणार आहे. यामध्ये सूत्रसंचालकाचा आवाज कसा असावा, कार्यक्रमात कोणत्या स्वरामध्ये बोलावं, कार्यक्रमाला जाण्याच्या पूर्वी सूत्रसंचालकाची जबाबदारी काय असते, ज्या कार्यक्रमाला सूत्रसंचालक म्हणून आपण जाणार आहोत त्या कार्यक्रमासाठी कोणता ड्रेस कोड असावा, कार्यक्रमाचे स्वरूप कशा पद्धतीने तयार करावं, इव्हेंटमधील वेगवेगळ्या मुवमेंटचा सिक्वेन्स कसा असावा, मनोगत व्यक्त करण्यासाठी ज्या व्यक्तींच्या नावाची आपण अनाऊन्समेंट करणार आहोत त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला अर्थातच पदाला आणि कार्यकर्तृत्वाला साजेसं कोणतं विशेषण वापरावं. अँकरिंग करताना आपण स्टेजवरती असणार व आपल्यासमोर बसलेल्या हजारो लोकांचं लक्ष हे आपल्याकडे असतं, त्याच्यामुळे स्टेजवरील सूत्रसंचालकाचं बिहेवियर कसं असावं इत्यादी अँकरिंगशी संबंधित ए टू झेड ट्रेनिंग हे या दोन दिवसांच्या ट्रेनिंगमध्ये दिलं जाणार आहे. हे ट्रेनिंग पुणे जिल्ह्यातील मंचर तालुका आंबेगाव येथील ज्ञानामृत अकॅडमीच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये होणार आहे. केवळ पुणे जिल्ह्यातीलच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभरातील इच्छा असलेल्या व सर्वोत्कृष्ट निवेदकाचे स्वप्न पाहिलेल्या ध्येयवेड्या तरुण तरुणी किंवा महिला व पुरुषांसाठी हे ट्रेनिंग असणार आहे. दोन दिवसीय अँकरिंग ट्रेनिंग पूर्ण झाल्याच्या नंतर अँकरिंगचा प्रॅक्टिकल अनुभव येण्यासाठी माझ्यासोबत प्रत्यक्ष कार्यक्रमात सूत्रसंचालन करण्याची संधी देखील असणार आहे. इच्छा असलेल्या व्यक्तींनीच रजिस्ट्रेशन करावं, कारण इच्छा तिथे मार्ग हा नक्कीच सापडतो, परंतु इच्छा नसेल तर यशाकडे जाणाऱ्या शंभर वाटा ह्या आपल्यासमोर खुल्या असून सुद्धा त्या आपल्याला दिसत नाही. वेगवेगळ्या जिल्ह्यातील दूर अंतरावरून येणाऱ्या प्रशिक्षणार्थींसाठी राहण्याची, भोजनाची व्यवस्था ही जिथे ट्रेनिंग सेंटर तिथेच असणार आहे. अधिक माहितीसाठी ज्ञानामृत अकॅडमी या यूट्यूब चॅनलला भेट द्या. तसेच आमच्या चौऱ्याहत्तर वीस पंच्याऐंशी अठ्ठेचाळीस शून्य पाच या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करायला विसरू नका. Thank you.